नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
गुढीपाडव्यानंतर गावोगावी जत्रा सुरू होत असतात. सध्या यात्रा जत्रांचा हंगाम सुरू आहे. त्यात कुस्तीच्या आखाड्याचं आयोजन करण्यात येते. हवेली तालुक्यातील बुरके गावात कुस्तीच्या आखाड्यात बसण्याच्या वादातून चौघांना काठी दगडाने मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत संतोष पवळे यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी शंकर ठोंबरे, सुनील ठोंबरे, सुनील जांभळकर, संतोष जांभळकर, सागर जांभळकर, विशाल जांभळकर, गणेश जांभळकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुरके गावातील यात्रेत मंगळवारी सायंकाळी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी आखाड्याजवळ कुस्ती पाहण्यासाठी काही जण बसले होते. त्यावेळी आखाड्याजवळ बसण्याच्या वादातून अभिजित बाजारे आणि शंकर ठोंबरे यांच्यात वाद झाला. वादातून ठोंबरे जांभळकर यांनी अभिजित बाजारे, संदीप थोरात, सौरभ बाजारे, अभिषेक गायकवाड यांना लाथाबुक्क्यांनी तसंच काठीने मारहाण केली. आरोपींनी त्यांना दगड फेकून मारले. कुस्तीच्या आखाड्यात मारामारीची घटना घडल्याने घबराट उडली. पोलिसांनी या प्रकरणी गर्दी तसेच मारामारीचा गुन्हा दाखल केला. सहाय्यक निरीक्षक वंजारी तपास करतायत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.